सी एस आर निधीसाठी संस्था बांधणीची गरज, महाराष्ट्र एन जी ओ समिती नाशिकची पत्रकार परिषद संपन्न. सामाजिक संस्था आणि कंपन्यांना वाटप झालेला शासनाचा निधी हा आजपर्यंत योग्य प्रकारे खर्च केला जात नसून केवळ शासनाकडून मिळणाऱ्या निधीचा दुरुपयोग होत असल्याने अखेर दोन हजार तेरामध्ये शासनाने सी एस आर समितीची नेमणूक केली. या सी एस आर समितीच्या अधिकाऱ्यांकडून सामाजिक संस्थांना योग्य दस्तऐवज व पारदर्शकतेच्या आधारे निधी वाटप होत असतो आणि सी एस आर निधीचा योग्य वापर होऊन तो सामाजिक क्षेत्रात खऱ्या गरजूंना मिळावा आणि समाजाची प्रगती व्हावी हाच मुख्य उद्देश महाराष्ट्र एन जी ओ समितीच्या अंतर्गत सुरू असून त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील स्वयंसेवी संस्था व शैक्षणिक संस्था यांना योग्य सामाजिक उन्नतीसाठी निधी मिळण्याकरिता मार्गदर्शन सी एस आर समिती नेमणूक करण्याबाबत महाराष्ट्र एन जी ओ समिती नाशिकचा पुढाकार आहे. यासाठी एक जनजागृती अभियान म्हणून नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच महाराष्ट्र एन जी ओ समितीची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य एन जी ओ समितीचे राज्य अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे, राज्य उपाध्यक्ष डॉक्टर सुनीता मोडक, राज्य चिटणीस महाराष्ट्र राज्य लक्ष्मण डोळस, राज्य सरचिटणीस शीतल सोनवणे उगले, संपर्क प्रमुख संदीप बोटे, सहसंपर्क प्रमुख पूजा खडसे, कार्यकारिणी सदस्यांमध्ये कल्याणी कुलकर्णी, मनाली मदन स्मार्त, रेवा सपना राम कृपाल श्रीवास्तव यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.
मी युवराज येडुरे, अध्यक्ष, महा एन जी ओ डेव्हलपमेंट असोसिएशन आणि महाराष्ट्र एन जी ओ समितीच्या माध्यमातून आज जी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातल्या ज्या काही एन जी ओ आहेत, त्या एन जी ओच्या बरोबर आपण संस्था बांधणीचं काम जिल्हा आणि तालुका स्तरावरती आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून जो निधी अभावी संस्था सामाजिक काम करू शकत नाही, याच्यासाठी आम्हाला दोन हजार तेरा साली सी एस आर निधी हा कायदा लागू केला आणि त्याच्या अंतर्गत ज्या कंपन्या इन्कममधून दोन टक्के रक्कम ही सी एस आर अंतर्गत देणं गरजेचं आहे आणि ती देण्यासाठी ती सज्ज पण आहे, मात्र कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं तो खर्च केला जात आहे. त्यामुळे आतापर्यंत दोन हजार अठरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत जो काही निधी खर्च झाला आहे तो बेकायदेशीरपणे झाला आहे, असा आमचा महाराष्ट्र एन जी ओ समितीच्या माध्यमातून आरोप आहे त्यांच्यावरती. मात्र काही दिवसानंतर ती माहिती आमच्याकडे पूर्ण आल्यानंतर ती सविस्तर आम्ही तुमच्यापर्यंत ती मांडू. इथून पुढे जो दोन हजार चोवीस आणि सॉरी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या कालावधीमध्ये असणारा प्रत्येक जिल्हावाईज सोळाशे किंवा सोळा सोळाशे कोटीचा जो काही निधी आहे तो सामाजिक संस्थेंना जिल्हा स्तरावरती वाटप करण्यासाठी, त्यांची डॉक्युमेंट स्ट्रॉंग करण्यासाठी आम्ही आता इथून पुढं काम करणार आहोत. त्याच्यामुळे संस्था बांधणीसाठी जिल्हा स्तरावरती ज्या काही संस्थेने आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांची डॉक्युमेंट स्ट्रॉंग करून सी एस आर निधी घेऊन आपण कार्य करणार आहोत.
कशा पद्धतीने आपण त्यांचे
आणि सी एस आर निधी जर घ्यायचा असेल तर आपल्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून बारा A eighty G ten B D आणि कॉर्पोरेट लेवलला सी एस आर हा सर्टिफिकेशन काढणं गरजेचं आहे आणि ते सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर आपण सी एस आर ॲप्लिकेशनसाठी पात्र होतो. त्यामुळे ती डॉक्युमेंट आपण त्यांना करून देण्यासाठी मार्गदर्शन करणार आहोत. कारण परवा दिवशी चार दिवसापूर्वी राज्याचे मंत्री महोदय आपले माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा संस्थेला एक आव्हान केलं आहे की तुमच्या संस्थेकडे सी एस आर अधिकारी नेमणूक करा, जेणेकरून तुम्हाला सी एस आर घेण्यासाठी सोपं जाईल. मात्र हा सी एस आर जर घ्यायचा असेल तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला संस्था बांधणी करणं गरजेचं आहे आणि जर ती केली तर आपल्याला सी एस आर मिळू शकतो आणि तो आम्ही त्यांना मिळवून देऊ शकतो महाराष्ट्र एन जी ओ समिती.
नमस्कार, सुनीता मोडक, राष्ट्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र एन जी ओ समिती. तुमचे प्रश्न आम्हाला बरोबर होते, पण कालच आमची स्थापना झाली आणि आज लगे आम्ही प्रूफ मिळवू नाही शकत. तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा एक मानस धरला आहे आणि आम्हाला काय कोणासाठी की बाबा हा चुकीचा तो चुकीचा असं म्हणायचंच नाही आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाचा जो निधी आहे आणि तो निधी पुरेपूर जर कंपन्यांकडे आणि कुठल्या संस्थांकडे येत असेल तर तो निधी योग्य ठिकाणी ज्या संस्था खरंच काम करतायत आणि त्या संस्थांना फक्त कशाचं पाठबळ नाही आहे तर पैशांचं पाठबळ नाही आहे. जर ते पाठबळ मिळालं आणि शासनाच्या माध्यमातून तो सी एस आर योग्य संस्थांकडे गेला तर समाजाची गरिबी दूर होऊ शकते. त्याच्यामध्ये बरेच मुलं होरपळले जात आहेत, प्र प्रत्येकाला फी भरायला पैसे नसतात, तर चांगलं स्कूल निघू शकतं. बऱ्याच लोकांना हॉस्पिटल नाही आहे, त्यांना बऱ्याच ठिकाणी नंबर लागत नाही. अगदी कॅन्सरसारखे पेशंट टाटासारख्या हॉस्पिटलला जाऊन तळमळत आहेत, तर चांगलं सी एस आर मिळालं तर चांगलं हॉस्पिटल धर्मार्थ दवाखाना निघू शकेल. ह्या उद्देशाने आमच्या समितीचं एक आम्ही ते नियोजन केलं आहे आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की जो निधी ज्या कंपन्यांकडे येतो आहे तर तो निधी त्यांनी ह्या ज्या संस्था रोलमध्ये आहेत, काम करतायत तळागाळात जाऊन, तर त्यांना तो सी एस आर फंड जर मिळाला तर देशाच्या सबलीकरणासाठी, राष्ट्रहितासाठी उपयोगी ठरू शकेल, हे एन जी ओचं म्हणणं आहे. म्हणून आमच्या एन जी ओचे, महाराष्ट्र एन जी ओचे राष्ट्र अध्यक्ष एरुडे सर, चिटणीस आपले एल के डोळस सरचिटणीस शीतल मॅडम आणि सर्व पदाधिकारी यांचं एकच म्हणणं आहे की हा योग्य पद्धतीने हा निधी समाजासाठी वापरण्यात यावा, त्यासाठी हा लढा असणार आहे. आणि हा लढा जर आमच्या योग्य दिशेने आम्हाला पुरावे मिळाले तर आम्ही आंदोलनाद्वारे, पत्राद्वारे, मेलद्वारे, शासनाच्या दरबारी किंवा आम्ही मंत्रालयात सगळीकडे आम्ही हे सादर करणार आहोत आणि याचा लढा पुरेपूर देणार आहोत. Thank you.